श्रोते हो, Ira Blogging Marathi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे स्नेहबंध भाग 1. नुकताच पाऊस पडून गेला होता तर वातावरण प्रसन्न झालं होतं. झाडं हिरवीगार झाली होती. पावसाने आंघोळ घातली होती तर ताजेतवाने दिसत होते. पण त्यासोबत पावसामुळे रस्त्याला चिखल झाला होता. रस्त्याचं काम सुरू होतं तर खड्डे पाडले होते. त्यात पाणी साठलं होतं. त्यामुळे खड्डे चुकून पुढे जायचं म्हणजे कसरत होती. चैतन्य देखील अशीच कसरत करत गाडी चालवत होता. पावसामुळे ट्रॅफिक जाम झालं होतं. कासवाच्या गतीने कार पुढे जात होती. त्यामुळे त्याची चिडचिड वाढत होती. त्यात भर पडली ती आईच्या फोनने. चैतन्य, कुठे आहेस? किती वेळ लागेल पोहोचायला? ऑफिसमधून निघाला आहेस का? आई, येतोच आहे ग, ऑफिसमधून निघालो आहे. इथे पाऊस पडला आहे तर ट्रॅफिक जाम झाला आहे. तो वैतागून बोलत होता. इतक्यात लाल सिग्नल हिरवा झाला म्हणजे ट्रॅफिक हवालदाराने पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करून दिला होता. त्याने कार चालू केली. गुगल मॅपवर दाखवलेल्या वाटेवर तो कार चालवत होता. त्याला समजत नव्हतं आई बाबा आता यावेळी तिथं काय करत आहेत. त्याचे आई वडील एका छोट्या समारंभासाठी वापरण्यात येणाऱ्या हॉल जवळ उभे होते. त्यांनी चैतन्याला ऑफिसचे काम झाल्यावर त्यांना घ्यायला तिथं बोलावलं होतं. तसं तर त्याने जायचं टाळलं असतं, पण आज पाऊस पडला होता. त्यामुळे कॅब मिळणं अवघड वाटत होतं, म्हणून तो आई वडिलांना पिक करण्यासाठी जात होता. याशिवाय अक्षय हॉल पण त्याच्या घरी जाण्याच्या मार्गावरच होता. ट्रॅफिक सोबत दोन हात करत त्याने ते अंतर पार केलं. एरवी अर्ध्या तासात पार होणाऱ्या अंतराला आज त्याला तब्बल 2 तास लागले होते. तो हॉल जवळ पोहोचला आणि त्याने बाबांना फोन केला तर बाबांनी त्याला मेसेज करून आत हॉलमध्ये यायला सांगितलं. त्याने कारण विचारायला फोन केला तर बाबांनी उत्तर दिलं नाही. पुन्हा आधीचा मेसेज पाठवला. चिडचिड करत त्याने कार हॉलच्या पार्किंग लॉटमध्ये पार्क केली आणि बाहेर आला. अंगावरचा शर्ट चुरगळला होता तर त्याने तो ठीकठाक केला. कपाळावर आलेले केस हाताने सावरले. त्याला टापटीप राहण्याची मुळातच आवड होती. तो आत आला. एक पायरी गाळतच पायऱ्या चढला. आत येऊन बघतो तर समोर 50च्या आसपास मंडळी जमली होती. स्टेजवर मोठ्या अक्षरात बॅनर लावला होता. त्यावर ठसठशीत अक्षरात लिहिलं होतं, स्नेहबंधन विवाह संस्था. ते वाचून त्याला अंदाज आला आईने त्याला इथं का बोलावलं आहे ते. मनात तर चिडचिड येत होती, पण इतक्या लोकांच्या समोर त्याला त्याचा राग पण व्यक्त करता येत नव्हता. बगळ्यासारखी मान उंचावून त्याने दरवाजातून आत बघितले तर त्याचे वडील त्याला दिसले. शेजारी आई बसली होती. ते दोघं एकदम पुढच्या रांगेत बसले होते.
मोकळी होती. त्याला आईला फोन करून बाहेर पण बोलावता येत नव्हते. त्यात बाबांनी त्याला मेसेज केला. त्यांनी त्याला त्यांच्या शेजारी येऊन बसायला सांगितलं होतं. बाबांचा शब्द तो डावलू शकत नव्हता. राग मनातल्या मनात आवरत तो आईच्या शेजारी येऊन बसला. समोर स्टेजवर कार्यक्रम सुरू झाला होता. तो आसपासचं निरीक्षण करत बसला. स्नेहबंध ही विवाह संस्था विधवा विधुर घटस्फोटित मुलांची लग्न जुळवण्याचं काम करत होती. मुलांची नाही माणसांची बायकांची लग्न करून देतात असं म्हणणं योग्य वाटत होतं. हॉलमध्ये मुलांची संख्या कमी वाटत होती, तर लग्न इच्छुक भावी वधूवर कमी आणि त्यांचे अतिउत्साही आई वडील जास्त दिसत होते. स्टेजवर संस्थेचे अध्यक्ष संस्थेबद्दल माहिती सांगत होते. नंतर त्यांनी विवाह इच्छुक लोकांना त्यांचा परिचय देण्यासाठी स्टेजवर बोलावलं. येऊन त्यांची माहिती सांगत होते. त्याचे आई वडील मन लावून ऐकत होते, तर त्याच्या विरुद्ध चैतन्यने मोबाईल फोनवर गेम खेळायला सुरुवात केली होती. त्याला आजूबाजूचं काहीच देणं घेणं नव्हतं. पण पाठीमागच्या ओळीतून काहीतरी खुसूर फुसूर त्याला ऐकू आली. दोन मुली बोलत होत्या. ताई जा ना पुढं, तुझा परिचय करून दे ना. एक मुलगी तिच्या ताईला आग्रह करत होती. चुप बस दीपा, मी इथे फक्त आईच्या समाधानासाठी आले आहे. एक तास वेळ घालवायचा आहे आणि घरी जायचं आहे. त्यांचं बोलणं ऐकून चैतन्याच्या ओठांवर हलकेच हसू आलं. त्याने त्यांच्या बोलण्याकडे त्याचं लक्ष पुरवलं. तो कान देऊन त्या दोघींचं बोलणं ऐकू लागला. ती मुलगी ताईला विनवत होती तिचा परिचय करून देण्यासाठी आणि ती मुलगी तिला तितक्याच जोरात नकार देत होती. इतक्यात त्याचा फोन वाजला. फोनची रिंग ऐकून लोकांचं लक्ष त्याच्याकडे वळलं. आईने त्याच्याकडे नापसंतीचा कटाक्ष टाकला. नजरेनेच त्याने सगळ्यांची माफी मागितली. मित्राचा फोन आला होता. त्याला त्याचा फोन करणं आवश्यक होतं, कारण त्याला हा परिचय देण्याच्या कामामधूनही सुटका हवी होती. कुठे जात आहेस? आई, ऑफिसमधून फोन आहे. तो खोटं बोलला. खरं का? हो. ठीक आहे, 5 मिनिटात परत ये. आल्यावर तुला तुझा परिचय देण्यासाठी स्टेजवर जायचं आहे. आईने दटावलं. चैतन्याने मानेने होकार दिला. बाबांनी पण त्याच्याकडे रागाने बघितलं होतं. बाबांना तो नकार देऊ शकत नव्हता. त्या मायलेकांचं बोलणं ऐकून त्या दोघींच्या पैकी एक मुलगी फिसकरली. आपल्या ताईला म्हणाली, ताई यांना पण या त्यांच्या आईने जबरदस्तीने पाठवलं आहे तुझ्यासारखं. चुप बस दीपा. ओशाळ्यावानी नजरेने तिने त्याची माफी मागितली. नाही म्हटलं तरी चैतन्यने त्या दोघींचं बोलणं ऐकलं होतं. मान खाली घालून तो हॉल बाहेर पडला. बाहेर येऊन त्याने फोन बघितला. मित्राचा फोन होता. त्याने त्याला त्याचा सीव्ही पाठवला होता. त्या संदर्भात फोन केला होता. त्याच्या कंपनीत व्हॅकन्सी होती, तर HR कडे सीव्ही फॉरवर्ड करायला विनंती करण्यासाठी त्याने फोन केला होता.
त्याने पण बोलणं ऐकून घेतलं. काम करतो असं म्हणत त्याने फोन ठेवला. मनात आलं बाहेरच्या बाहेर कल्टी मारून जावं, म्हणून त्याने पायऱ्या उतरायला सुरुवात केली. तो खाली पोहोचला आणि लिफ्टमधून त्याचे वडील बाहेर पडले. त्यांना बघून त्याची तंतरली. काय रे, काय झालं? ते बाबा मी कार. त्यांना बघून तो ततपप्प करत होता. काहीतरी सबब सांगण्याचा प्रयत्न केला. चल सोबतच जाऊ, बाबांनी बॉक्स टाईप स्माइल करून म्हटलं. चुपचाप तो बाबांच्या मागे निघाला. पुन्हा हॉलमध्ये आला. बाबांच्या नजरेला नजर देण्याची त्याची हिंमत होत नव्हती. लाज वाटत होती. आपण कसं काय असं वागू शकतो? ते दोघं आत येऊन बसले. सुदैवाने तोपर्यंत परिचय करून देण्याचा कार्यक्रम संपला होता. स्टेजवरच्या माणसाने मुलांना आपापसात भेटायला सांगितलं होतं. त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी मुलींना एका ओळीत बसवले होते, मुलांना एका ओळीत उभे केले होते. मुलाने प्रत्येक मुलीसमोर जाऊन त्याचा परिचय करून द्यायचा होता. एकमेकांशी बोलायचं होतं. चैतन्य नेमकं त्या मघाशी भेटलेल्या मुलीच्या समोर बसला होता. त्याने बघितलं तर ती खूप साधी राहणी पसंत करणारी मुलगी वाटत होती. आकाशी रंगाचा कॉटनचा ड्रेस, केसांची घट्ट वेणी, एकही बट बाहेर पडू शकणार नाही इतकी घट्ट वेणी घातली होती तिने. ओढणी दोन्ही खांद्यावरून पिन लावून पांघरली होती. गळ्यात नावाला एक चेन दिसत होती. चेहऱ्यावर शांत भाव, डोळ्यात नव्हतं ते हसू. वरील ड्रेसही नक्कीच बहिणीने बळजबरीने घालायला लावला आहे असंच वाटत होतं. त्या कोरड्या डोळ्यात खूप काही सहन केल्याचं दुःख जाणवत होतं. ते बघून एक क्षण त्याच्या काळजात पण चर्र झालं. मनावर आवर घालत त्याने बोलायला सुरुवात केली. मी चैतन्य. मी? तिने आश्चर्याने विचारलं. मवाळ आवाज ऐकून तिने नजर उचलून समोर बघितलं होतं. त्याला समोर बघून ती आपसुकच म्हणाली. हो मीच, तो म्हणाला. तरी ती गप्पच काही बोलत नव्हती. त्यालाही पुढं काय बोलावं ते समजत नव्हतं. तुम्ही मगाशी उगाचच ओरडला तुमच्या बहिणीला, काहीतरी आठवून तो म्हणाला. निदान 5 मिनिट तरी बोलणं आवश्यकच होतं. म्हणजे? तिने नजरेनेच विचारले. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून त्याने अंदाज लावला तिला काय विचारायचं असेल याचा. मी खरंच माझ्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी इथं आलो आहे, त्याने स्पष्टीकरण दिलं. तिने समजल्याप्रमाणे मान हलवली. पुन्हा एकदा शांतता पसरली. तुम्हाला बोलता येत नाही का? त्याने अचानकपणे विचारलं. नाही, असं काही नाही, ती पहिल्यांदा बोलली. आता तो गप्प बसला. त्याला सुचेना पुढे काय बोलावं ते. दीपाच्या वतीने मी तुमची माफी मागते. तिला समजतच नाही कुठे काय बोलावं ते, ती ओशाळल्यावाण्या चेहऱ्याने म्हणाली. तिचे हावभाव बघून त्याला हसूच आलं. इतक्यात बेल वाजली. नियमाप्रमाणे बेल वाजली की त्या मुलांना आपली सीट बदलायची होती. थोड्या वेळाने हा कंटाळवाणा कार्यक्रम संपला. नंतर तो आई वडिलांना घेऊन बाहेर पडला. कारमध्ये त्याने बोलायला सुरुवात केली. आई, तुम्ही मला याचसाठी बोलावलं होतं का?
मग अजून काय करायला हवं? अरे असं एकट्याने आयुष्य नाही जगता येत. डोळ्यात पाणी आलं होतं. ते टिपून घेत आई म्हणाली. आईच्या अश्रूसोबत त्याचा राग कापरासारखा उडून गेला. त्याने कार घराच्या दिशेने चालवायला सुरुवात केली. त्यावर आई वडिलांना काय विचारणार? आधीच मगाशी पळून जाण्याचा त्याचा प्रयत्न सपशेल फेल झाला होता. असेच काही दिवस गेले. चैतन्य तर तो प्रसंग, ती भेट विसरून गेला होता. एक दिवस त्याच्या वडिलांच्या मित्राच्या मुलाचा साखरपुडा होता. तर तो पण आई वडिलांना सोबत घेऊन आला होता. त्याला येणं गरजेचं होतं. कारण म्हणजे समीर आणि मेघना त्याचे पण मित्र होते. ते एकाच कम्प्युटर क्लासेसमध्ये जात होते. एंगेजमेंट झाली होती. स्टेजवर शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम सुरू होता. तो एका कोपऱ्यात बसला होता. इतक्यात त्याच्या वडिलांनी त्याला बाहेर लॉनवर बसायला बोलावलं. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र बोलत होते. त्यांच्याशी ओळख करून द्यायची होती. ते बोलत होते इतक्यात एक मुलगी आली. बाबा, तुम्हाला आत बोलावलं आहे. रमेश, अरे तुझी ओळख करून देतो. ही माझी मुलगी नंदिनी. चैतन्याचे वडील तिच्याकडे बघत होते. अरे ही माझ्या दादाची मुलगी आहे. सध्या इथे राहायला आली आहे. गिरीश काका बोलत होते. नंदिनी, हे रमेश काका, माझ्या शाळेचा मित्र. हा त्यांचा मुलगा चैतन्य. गिरीश काकांनी ओळख करून दिली. त्या दोघांनी एकमेकांना बघून ओळखून पण न ओळखण्याचं नाटक केलं. नुसतं हाय हॅलो करून सुटका करून घेतली. काही दिवसांनी बाबांनी त्याला सांगितलं, रविवारी आपल्याला समीर आणि मेघनाला केळवण करायचं आहे. त्यामुळे आज चैतन्याने छानपैकी ऑफ व्हाईट रंगाचा शर्ट आणि डार्क ब्राऊन रंगाची पॅन्ट घातली होती. तो आई वडिलांना घेऊन हॉटेलमध्ये गेला. समोर दीपा आणि नंदिनीला बघून चपापला. इकडे त्या दोघांचं कुटुंब एकमेकांशी ओळख करून देण्यात बिझी झालं होतं. ते दोघं चुळबुळ करत होते. त्यांना काही करून इथून दूर जायचं होतं. त्यांचं महत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या बोलण्याचा सूर हा या दोघांचा होता. काही वेळाने नंदिनीच्या काकांनी त्या दोघांना बोलण्यासाठी दुसऱ्या टेबलवर जाऊन बसायला सांगितलं. शेवटी नाईलाजाने ते दोघं बाहेरच्या लॉनवर असलेल्या खुर्चीवर जाऊन बसले. दोघांनाही काय बोलावं, काय रिॲक्ट करावं समजत नव्हतं. तुम्हाला माहीत होतं आत आपल्याबद्दल बोलणी सुरू आहे याची? त्या दोघांमधील शांतता तोडत त्याने विचारलं. नाही, मला तर आईने आता आपण भेटल्यावर सांगितलं. तुम्हाला माहीत होतं का? क्रमशः. लेखिका वेदा. श्रोते हो, कसा वाटला कथेचा पहिला भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.